दिवाळी सणानिमित्त फटाके मार्केट आणि बाजारपेठा सजल्या आहेत. मात्र यंदाच्या दुष्काळामुळे ग्राहकांनी पाठ फिरवल्यामुळे व्यावसायिकांकडून चिंता व्यक्त केली जात आहे.
दिवाळी सण अवघ्या 2 दिवसांवर येऊन ठेपला असून waluj परिसरातील फटाके मार्केट आणि बाजारपेठा सजल्या आहेत. मात्र यंदा संपूर्ण मराठवाडा दुष्काळाच्या खाईत सापडल्यामुळे या दुकानांकडे अनेक ग्राहकांनी पाठ फिरवल्याने व्यावसायिकांकडून चिंता व्यक्त केली जात आहे. वर्षभरातील सर्वात मोठा सण म्हणून संपूर्ण भारतात दिवाळी सण साजरा केला जातो. घराला रंगरंगोटी, सजावट आणि मातीचा लेप देऊन घर आणि अंगण सजवलं जातं. अनेक शाळकरी चिमुकले दिवाळी सणाच्या निमित्ताने गावी जाण्याचा आनंद देखील लुटतात. घरोघरी गोड आणि खमंग पदार्थ बनवून फटाक्यांची आतषबाजी करून मोठ्या उत्साहाने दिवाळी सण साजरा केला जातो. सध्या waluj परिसरात दिवाळीनिमित्त बाजारपेठा सजल्या असून अनेक कापड दुकानात ग्राहकांची तुरळक गर्दी दिसून येत आहे. अनेक कापड व्यावसायिकांनी लाखो रुपयांची उलाढाल करून माल भरला आहे. मात्र ग्राहक पाठ फिरवीत असल्याने अनेक व्यापारी चिंता व्यक्त करत आहे.
आमचं कपड्याचं दुकान आहे, तरी पण सध्या म्हणजे एवढा दिवाळी एवढी जवळ येते तरीसुद्धा एवढा गिरायकांचा रिस्पॉन्स मिळत नाही आहे, कारण की एवढं आम्ही इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेले आहे, 20-25 लाखाची इन्व्हेस्टमेंट केली आहे, त्याच्यातून सध्या 5 लाखसुद्धा वसूल होण्याची आम्हाला हे अपेक्षा वाटत नाही.
सगळ्याच दुकानांमध्ये व आमच्या दुकानामध्ये कमीत कमी 20 ते 25 लाखांपर्यंतचा माल भरलेला आहे. पण आताची जी ग्राहकीची स्थिती आहे ती सध्या तर दुष्काळामुळं थंड आहे आणि जे प्रत्येक वर्षी आपण जे बघतो की ग्राहकी जास्त असते, त्याप्रमाणे यावर्षी जरा ग्राहकी थंडच आहे.
ग्राहकी कशी आहे? दुष्काळाचा काही परिणाम होऊ शकतो का?
दुष्काळाचा भरपूरच परिणाम आहे, कारण सगळे आपण इकडचे जे लोक आहेत ते शेतीवरतीच निर्भर आहो आणि पाऊस न पडल्यामुळे शेतीत एवढे उत्पादन निघले नाही जेवढे असले पाहिजे. त्यामुळे लोकही जरा म्हणजे कमीपणा करतात, जरा म्हणतात यावेळेस असू द्या.
खरेदीसाठी ग्राहकांचा कल कसा आहे?
ग्राहकांचा सर्कल म्हणजे लोकांना आता जास्त कपडे नको आहेत, म्हणजे थोडे जेवढे पुरतील तेवढेच थोडं थोडं सण साजरा करण्यापुरते कपडे घेत आहेत, कमी किमतीचे वगैरे, असे कमी किमतीत बसतील असे कपडे घेत आहेत.
कमी कमी किमतीचे.
जास्त खर्च नको म्हणजे टाळतायत जास्त खर्च करणं.
दिवाळी अवघ्या 2 दिवसावर आल्याने waluj भागातील फटाके असोसिएशनच्या वतीनं स्टॉल उभारण्यात आले, परंतु दुष्काळी परिस्थितीमुळे ग्राहकही जेमतेम दिसून येत आहे. यामुळे फटाका व्यावसायिक त्यांच्याकडून देखील चिंता व्यक्त होत आहे.
वैभव फटाका स्टॉल.
अच्छा, कसे रेट वगैरे यंदा?
यंदा रेट मार्केट जसा फार स्लो चालू आहे, कारण की दुष्काळाचं सावट असल्यामुळं गिरायकाचा परिणाम भरपूर झालेला आहे गिरायकावर.
अच्छा. हो हो. बरोबर.
त्याच्यामुळे धंद्यावर खूप परिणाम झालेला आहे. धंदा काही व्यवस्थित चालत नसल्यामुळे गिराईक नाही आज मार्केटमध्ये, सर्व स्लो स्लो मार्केट चालू असल्यामुळे.
अच्छा.
फटाक्याचे दर खूप कमी रेटमध्ये चाललेले आहे.
फटाक्याचे रेट हे मागच्या वर्षी सारखेच आहे, कारण की दुष्काळग्रस्त असल्यामुळे जास्त काही रेट वाढलेले नाही आहे आणि थोडा ग्राहकाचा अभाव यावर्षी जाणवणारच आहे.
अच्छा.
हां, आणि मार्केट थोडंसं स्लॅक राहू शकतं यावर्षी.
आता सध्या दिवाळी एक 2 दिवस राहिलेले आहे, तर ग्राहकी वगैरे आहे सुरू झाली की तुमच्याकडे?
नाही, अजून कस्टमर तर काही नाहीच आहे, तरी समजेल अजून दिवाळीच्या आदल्या दिवशीच जास्त करून, कारण की इथं इंडस्ट्रियल एरियामध्ये कसं होतं, कंपन्याला सुट्ट्या राहत नाही, त्यामुळं कस्टमर तर फक्त ते दिवाळीच्या आदल्या दिवशी सुट्ट्या असल्यामुळे त्याच दिवशी कस्टमर येतात.
अच्छा. अच्छा, आणि ग्राहकांच्या सुरक्षेसाठी काय जबाबदारी तुम्ही स्टॉलनं केलेली आहे?
नाही, समोर फायरचं पूर्ण आता आज आपल्याला पूर्ण 200 लिटरचे बॅरेल आहे, प्रत्येकाला दिलेलं राहतं आणि फायरचं जे असतात प्रत्येक दुकानसमोर लावलेलं असतं.
29 seconds.